6 मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नीट UG 2024 परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा निकाल उद्या शनिवारी दुपारी 12 वाजेपर्यंत जाहीर करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं राष्ट्रीय चाचणी संस्थेला दिले आहे. नीट UG परीक्षा घोटाळ्यासंदर्भात दाखल झालेल्या 40 याचिकांची सुनावणी सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या पीठापुढे कालपासून सुरू झाली. त्यावेळी न्यायालयानं हे निर्देश दिले. NTAनं शहर आणि परीक्षा केंद्राच्या तपशिलासह परीक्षार्थींची ओळख कोणत्याही प्रकारे न दडवता आपल्या संकेतस्थळावर निकाल जाहीर करावा, असं न्यायालयानं म्हटलं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या महास्वयं या संकेतस्थळाचं अनावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते काल झालं. यावेळी राज्यातले सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संबंधित क्षेत्रीय अधिकारी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उपस्थित होते. या पोर्टलवर उमेदवार, उद्योग, व्यावसायिक तसंच आस्थापनांना नोंदणी करता येणार आहे. राज्याचं पर्यटन धोरण 2024 तयार करण्यात आलं आहे. या धोरणाद्वारे राज्यात अंदाजे 1 लाख कोटींची गुंतवणूक होणं अपेक्षित असून 18 लाख रोजगार निर्मिती होणार असल्याचं पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं. ग्रामीण तसंच शहरी भागात प्रत्यक्ष तसंच अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती, येत्या 10 वर्षात पर्यटन स्थळं आणि पायाभूत सुविधांचा विकास करून पर्यटकांचा ओघ दुप्पट करणं हे या धोरणाचं उद्दिष्ट आहे. नागपुरातील स्थानिक जनतेला देशातील विविध पर्यटन स्थळांची संपूर्ण माहिती देण्यासाठी अतुल्य भारत कार्यक्रमाअंतर्गत आणि केंद्रीय पर्यटन मंत्रालय तसंच महाराष्ट्र पर्यटन संचालनालयाद्वारा टुरिझम फेअरचं आयोजन करण्यात आलंय. हे प्रदर्शन आजपासून ते 21 जुलै दरम्यान पत्रकार क्लब, सिव्हिल लाईन्स, नागपूर इथं सकाळी 11 ते संध्याकाळी 7 या वेळेत सुरू राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. आज सकाळी 11 वाजता या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुबेर लिखित मेड इन चायना या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि निवृत्त एअर मार्शल SB देव यांच्या उपस्थितीत उद्या संध्याकाळी 6:30 वाजता वनामती सभागृह, गोरेपेठ इथं आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहण्याचं आवाहन दंदे फाउंडेशनचे डॉक्टर पिनाक दंदे आणि राजहंस प्रकाशनचे नरेश सब्जीवाले यांनी केलंय. लोकार्पण कार्यक्रमात गिरीश कुबेर यांचं व्याख्यान देखील होणार आहे. महिलांच्या T20 cricket आशिया चषक स्पर्धेला आजपासून श्रीलंकेत दांबुला इथं सुरुवात होते आहे. या स्पर्धेतला भारताचा पहिला सामना आज पाकिस्तानसोबत होणार आहे. भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता सामन्याला सुरुवात होईल. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं श्रीलंका दौऱ्यासाठी एकदिवसीय आणि T20 सामन्यांसाठी पुरुष क्रिकेट संघ जाहीर केला आहे. सूर्यकुमार यादव T20 कर्णधार असणार आहे. एकदिवसीय संघात कर्णधार रोहित आणि विराट कोहली यांचा समावेश करण्यात आलाय. दोन्ही मालिकांसाठी शुभमन गिलकडे उपकर्णधारपद सोपवण्यात आलंय. 27 जुलै रोजी पहिला T20 सामना खेळवण्यात येईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.